असे वरिष्ठ अधिकाऱ्यांना पोचण्याची या बहादरा ताकद आहे. त्यांनी या गोरगरीब समाजाला न्याय देण्यासाठी इथं यावं अशी आमची सर्वांची या तहसीलदारांना विनंती नाही. त्यांनी इथे यावं, जर येत नसाल तर गेट तोडून मध्ये आतमध्ये जाईल, भारतची दम आहे. त्यांना माझं सांगणं आहे की त्यांनी प्रामाणिकपणाने आतमध्ये बाहेर यावं. जर प्रामाणिकपणाने येत नसेल तर आमची वाट पाहू नये. कारण डॉक्टर बाबासाहेब हे आपल्या भारताची राज्यघटना ही हुकुमशाही पद्धतीची नाही. भारताची राज्यघटना ही लोकशाही पद्धतीची आहे. लोकशाही हा भारतीय राज्यघटनेचा जसा माणसाच्या पाठीचा कणा आहे, तशा या भारताची राज्यघटना ही एक या देशाची कणा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला माहित आहे, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यापेक्षा, बघा माझा मुद्दा किती महत्वाचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला स्वातंत्र्य मिळण्यापेक्षा या समाजातील गोरगरिबांना स्वातंत्र्य मिळणे हे फार महत्वाचं होतं. कारण महात्मा गांधी म्हणाले होते, अहो बाबासाहेब अगोदर बिल्डिंग बांधा नंतर पाया खोदू. पाया खोदण्या काही टाइम नाही. बाबासाहेब म्हणाले जर पाया मजबूत असेल तर बिल्डिंग उभारण्यास काही वेळ लागणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटना लिहिली आहे आणि अशी मजबूत ताठर अवलीच्या अशी ताठर अशी राज्यघटना दिलेली आहे. म्हणून या देशाच्या राज्यात येऊन सांगावं कलेक्टर साहेब, पुणे जिल्ह्यातल्या हे काय आज 12-13 तालुके आहेत, या तालुक्यामधल्या तहसीलदारांनी त्यांना काय कळवलं की का तहसीलदार झोपले होते, कळवले की नाही ते आमच्या पुढे येऊन सांगावं. पुणे जिल्ह्यातल्या सर्व तहसीलदारांना त्यांनी निवेदन दिलं होतं की या बेघर लोकांना राहण्यासाठी घर द्यावं, जिथं जागा असेल तिथं द्यावं, असं तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. तर तहसीलदारांना या कलेक्टरला निवेदन द्यावं आणि वाचून दाखवावं. एवढे करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय भारत.
अरे सत्ताधारी पक्षाचं करायचं काय? सत्ताधारी पक्षाचं करायचं काय? भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आवाज. तर मी उस्मानाबादमधून आलेलो आहे. लक्ष्मण झाडे माझं नाव आहे. उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष म्हणून आलेलो आहे. आणि उस्मानाबाद जिल्हाच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे. जर तुम्हाला काय अडचण येत असेल तर अख्खा महाराष्ट्र आपण पिंजून काढू, फोडून काढू, एवढ्यात आपल्या दम आलेले आहे. आणि दीपक भाऊने ती तेवढी तयार केलेली आहे. तर ह्याच्या पुढं मला बोलायचं होतं की आपण ह्यांना विस्टेट मागत नाही, ह्यांना ह्यांच्या घरच्या प्रॉपर्ट्या मागत नाहीत. एक एक जणाच्या 10-10 तळ्याच्या बिल्डिंग आहेत, एक एक जणाकडे पडून बिल्डिंग आहेत, त्यांचे आपल्याला नको आहे. फुकटचे आम्हाला देऊ नका, पण आमच्या हक्काचं आहे, आमच्या बापाचं आहे, ते तरी आम्ही हिस्सा मागतोय, ते वाटा आम्हाला द्या. तुमच्या बाबांना आम्हाला काही नको, आमच्या दम आहे, आमच्या बापानं कमवून ठेवलेलं भरपूर इस्टेट आहे, त्या वाट्यातून आम्हाला वाटा पाहिजे. तुमचं मागायला आम्ही काय भिकारी भाग बसलेलो नाही. आणि शासनाची त्यांची हे आहे, त्यांची एक जिम्मेदारी आहे, घर, अन्न, वस्त्र शासनानं दिलं पाहिजे. आणि ही जर शासन पुरू शकत नाही तर भारत देशाला ही कलंक बसणारे, खुर्चीवर बसणारे कलंक म्हणावं लागेल. तर कलेक्टर साहेबाला माझी हात जोडून विनंती आहे. कलेक्टर साहेबाचे इथं काही लोक आहेत, त्यांचे काही कमिटीतले लोक इथं बसलेले आहेत, त्यांना मी असं सांगू शकतो की त्यांना साहेबाला असं सांगावं की साहेब, आम्ही आमच्या पोटासाठी, आमच्या लेकराबाळासाठी घर मागतोय. आमचे पाऊस वाहन उन्हामध्ये लेकरं बसलेले आहेत, पाऊस जर पडला तर आमचं घर गळतेत, आम्ही राहायचं कसं? तुमचे लेकरं एक दिवस आमच्या घरात ठेवून बघा, तुम्ही ठेवू शकताल का? एकच दिवस ठेवून बघा. आम्ही जिथं राहतो ना, तुमची लेकरं तिथं एक दिवस ठेवून बघा, तुम्हाला ती कळल गरिबीची काय अवस्था असते ते. आणि एवढं करून आतापर्यंतचे आपल्या आंदोलन मोर्चे हे शांततेत झालेले आहेत. शासनाला कुठलाही त्रास दिलेला नाही, कुठलाही महाराष्ट्र शासनाचा, केंद्र शासनाचं कुठलंही आपण नुकसान आजपर्यंत केलं तर आम्हाला सुद्धा हातात कायदा घेऊन या देशाचं नुकसान करायची पाळी येऊ देऊ नका, एवढा हात जोडून मी त्या कलेक्टर साहेबाला बोलू इच्छितो. कलेक्टर साहेब, 5/9/2014ला तुम्ही लेटर दिलं आणि त्या लेटरमध्ये असं सांगितलं, जसं एखादं बारक्या लेकराला एखादा माणूस चॉकलेट देतं तसं त्यांना आपल्याला सांगितलं की मी सगळ्या तहसीलदाराला निवेदन दिलेत आणि कुठं कुठं जागा आहे ते तुम्हाला सांगतील आणि तिथं तुम्ही जावा. आता पुढचं निवेदन मी आपलं वेगळं असेल. दीपक भाऊन मला सांगितलं, ती म्हणले ते सांगू नका, तरीही तुम्हाला मी सांगतो, यांना जर आपल्याला आता घरं दिलं नाहीत तर आपले तवा काटवटी आणि पत्र्याचे शेड मध्ये मारू आपण आणि कलेक्टर ऑफिस मध्येच राहू. ह्याच्या पुढचे आंदोलन आपलं तीव्र असेल एवढी दखल शासनाने घ्यावा आणि आमच्या जागा आम्हाला जिथं असेल तिथं द्यावा ही नम्रतेने विनंती करतो आणि मी इथं थांबतो.
आपल्या आंदोलनाची परिभाषा तुम्हाला कळवतो. 3 वर्षापासून पुण्यामध्ये राहायला आलेल्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यामधून कानाकोपऱ्यातून आपली पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या या गोरगरीब जनतेला पुणे जिल्ह्यामध्ये राहण्यासाठी एक गुंठा जमीन मिळावी ह्या एकाच मागणीसाठी गेल्या 3 वर्षापासून भारतीय परिवर्तन सेनेच्या माध्यमातून माननीय दीपकरावजी ताटे यांचं आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालय असेल, महानगरपालिका असेल आणि कलेक्टर ऑफिस असेल, इथं गेल्या 3 वर्षापासून आंदोलनं चालू आहेत. परंतु या शासनाला, या प्रशासनाला अजून काय जाग आलेली आपल्याला दिसत नाही. मग इथून पुढं आम्हाला वेगळं आंदोलन छेडायची वेळ आणू नका. कलेक्टर साहेब, तुम्हाला जर एक गुंठा जमीन आमच्या गरीब लेकरांना देता येत नसेल तर मग तुम्हाला तुमच्या खुर्चीवरती बसायचा अधिकार नाही. ती खुर्ची खाली करा,
भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा.
खुर्ची खाली करा आणि गरीबाच्या हिताचा निर्णय घेणारा तिथं दुसरा येऊ द्या, बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा कलेक्टर येऊ द्या आणि ह्या गोर गरीब जनतेला पुणे जिल्ह्यामध्ये एक गुंठा जमीन मिळवून दिली पाहिजे असा कलेक्टर आम्हाला येऊ द्या. तुमच्यामध्ये ती धमक आम्हाला दिसत नाही. गरिबांना न्याय देण्याचं कारण तुमच्याकडे नसेल, गरिबांना तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही. ती खुर्ची खाली करा. पाऊस असू द्या, ऊन असू द्या, वारा असू द्या, वावजळ येऊ द्या, परंतु आम्ही आमच्या लेकरा बाळाला घेऊन एक संपूर्ण दिवस उपाशी ताणारी तुमच्या ऑफिस समोर बसतोय. संध्याकाळी 5 वाजता तुमची 2 माणसं येतात, आम्हाला 5 जणांना आतमध्ये घेऊन जातात आणि सांगतात, बाबांनो पुढच्या वेळेस तुम्हाला नक्कीच आम्ही घर देण्याचा प्रयत्न करू, जागा देण्याचा प्रयत्न करू. परंतु आता ही तुमची सगळी लबाडी, ही तुमची सगळी चालूगिरी आमच्या ध्यानात आलेली आहे. कलेक्टर साहेब ध्यानात ठेवा, आम्हाला दरवाजा तोडून आतमध्ये घुसण्याची ताकद येऊ देऊ नका. आमची सहनशक्ती संपत आलेली आहे. आता आम्ही तुमच्याकडे नाही येणार. तुम्ही तुमची खुर्ची सोडून आमच्या माणसामध्ये येऊन उभं राहून सांगायचंय की बाबा रे, पुढच्या 8 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या घरासाठी 1 गुंठा जमीन या पुणे जिल्ह्यामध्ये देण्यासाठी तयार आहोत आणि आम्ही ती 8 दिवसात देणारच, असं जर आश्वासन देत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग आम्हाला ह्या दरवाजा तोडून आतमध्ये तुमचं ऑफिस तोडावं लागेल. पुणे जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं सरकारची ऑफिस आहेत त्या त्या सरकारी ऑफिसाचा दरवाजा तोडून आम्हाला तुमच्या जागेवरती झोपड्या ठोकावा लागेल, झोपड्या ठोकून लेकरा बाळाला घेऊन राहावं लागेल. अशी वेळ आमच्या आणून येऊ देऊ नका. तुम्ही गेल्या 9/5/2014 रोजी सांगितलं होतं, मी संपूर्ण जिल्ह्यामधील तहसीलदारांना कळवलंय, ऑर्डर केलेत की ज्या ज्या वेळेस भारतीय परिवर्तन सेनेचे पदाधिकारी तुमच्या ऑफिसमध्ये येतील त्यावेळेस तुम्ही तुमच्या तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी सरकारी जागा उपलब्ध आहेत अशा जागा त्यांना देता येतील अशा जागा दाखवून द्या आणि त्याचा रिपोर्ट मला द्या. मग पुढच्या वेळेस मी त्यांना बोलून त्या जागा त्यांना पसंत असतील तर त्यांना ती जागा आपण देऊया. असा जो तुमचा आदेश होता, आता त्याला 2 महिने होऊन गेले. काय सरकारी तहसीलदार कलेक्टरचे आदेश मानत नाहीत का? जर मानत नसेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार काय? सोडून द्या त्या खुर्ची बाबासाहेबांच्या. परंतु आम्ही तुमच्याकडं अन्न मागत नाही, कारण ती ताकद आमच्या 2 हातामध्ये आहे. बाबासाहेबांच्या कलमानी, बाबासाहेबांच्या घटनेने आम्हाला ती ताकद दिली आणि म्हणून आम्ही रोजीरोटी कमवण्याची ताकद आमच्या बाबासाहेबांमुळे कमवून घेतो. आम्ही तुमच्याकडे कपडे मागत नाही, आम्ही देतो 4 ड्रेस तुम्हाला, परंतु आम्हाला जागा द्या. आम्ही काय मागतोय? एकच मूलभूत गरज आहे ती मागतोय, जिल्ह्यामध्ये राहण्यासाठी स्वतःचं घर असावं. कुणी भाड्याने राहते, 6,000 पगार असतो, 7,000 पगार असतो, 8,000 पगार असतो, घराचं भाडं 3,000 द्यायचं, गाडी भाडं 2,000 घालवायचं, 5,000 त्याच्यामध्ये गेल्यानंतर 3,000मध्ये त्या माणसानं खायचं काय महिनाभर, लेकरांचं शिक्षण कसं करायचं? म्हणजे तुम्ही आमच्या गोरगरीब जनतेचा शिक्षणाचा अधिकार छिनून घ्यायचं काम करताय का? याचं उत्तर तुम्हाला इथं येऊन द्यावं लागेल. त्यासाठी मी सांगू इच्छितो, लवकरात लवकर एवढ्या 4 दिवसाच्या आतमध्ये जर आम्हाला तुम्ही 1 गुंठा जमीन ह्या पुणे जिल्ह्यामध्ये दिली नाही आमच्या सोयीची, तर येणाऱ्या 4 दिवसानंतर भारतीय परिवर्तन सेनेचे सैनिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालून प्रत्येक सरकारी जमीन कब्जात घेऊन, प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याचं कार्यालय कब्जात घेऊन तिथं तुमच्या रणांगणामध्ये झोपड्या ठोकल्याशिवाय राहणार नाही.
तरी माझी तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती आहे की असं करण्यास आम्हाला प्रवृत्त करू नका, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. कायद्यानुसार बाबासाहेबांनी सांगितलेला अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज ही सरकारने पुरी करायची गरीब जनतेची. त्याच्यामधली फक्त एकच गरज आमची जी आहे ती आहे घराची. आम्हाला राहायला घर नाही. आम्ही 100 100 150 150 200 200 कोसावरून इथं पोटाची खळगी भरण्यासाठी आलोय. कुणी बिगारी काम करतंय, कुणी वाचमेनी करतंय, कुणी ड्रायव्हरकी करतंय, कुणी मोलमजुरी करतंय. बाया माणसं कुणाची भांडी घासतात, लोक एसीच्या घरामध्ये राहतात, गरीबाला राहायला झोपडं नाही. कुणी भाड्याने राहतंय, परंतु भाडी भरण्याची ताकद आमच्यामध्ये राहिलेली नाही. आमची सहनशक्ती संपलेली आहे. आणि हा 3 वर्षाचा लढा जो तुम्ही चालू ठेवायला आम्हाला लावलाय तो आता आम्हाला संपवावा लागेल आणि तुमचे सरकारी कार्यालय ताब्यात घेऊन तिथं आम्हाला झोपड्या ठोकावं लागेल, हे मी तुम्हाला निश्चून सांगतो. आणि एवढं बोलून मी इथंच थांबतो. आता.
या आपल्या 3 वर्षाच्या गायरान संदर्भात आपला लढा चालू आहे. तो लढा आज आपण त्या लढ्याचा जबाब मागायला आज आलेलो आहे. तरी कलेक्टर साहेबांनी आपल्याला त्यांच्या तहसीलदारांना आदेश देऊन टाकले होते की ज्या ज्या तालुक्यामध्ये गायरान जमीन असेल ते महाराष्ट्र भारतीय परिवर्तन सेनेच्या कार्यकर्त्यांना दाखवून ते त्याचं स्वाधीन करावं, असे आदेश यांच्या तहसीलदारांनी मला वाटते पाडलेले नाही. यांना काही ते निवेदन त्यांच्याकडे आणून दिलेलं नाही गायरान संदर्भात. तरी आपण आजचा मोर्चा हा एक सक्सेसफुल करूनच इथून आपण निघणार आहे. जसं सांगितलं आहे पंचराज साहेबांनी की कायदा आपल्याला हातात घ्यायला लावू नका म्हणून, जर यांच्या पुढे आज आपल्याला त्यांनी चांगल्या प्रकारे न्याय नाही दिला तर मग यांच्या पुढे आपल्याला कायदा हातात घेऊन या नवीन सरकारला पण त्यांचे कान उघडून आपल्याला देण्याचे काम करावं लागेल. आणि या शासनाला बी, या कलेक्टर लोकांचे बी जे काही हात बांधलेले असतात, त्यांचे आमदार बांधलेले असतात, यांचे बिल्डर बांधलेले असतात, या बिल्डरांच्या माध्यमातून हे लोक भरपूर कमाई करतात. यांचं जर हे काढलं माहितीचे अधिकारी खाली तर यांच्या पलंगात पैसे, यांच्या किचनमध्ये पैसे, यांच्या बाथरूममध्ये पैसे निघतात. तर हे लोक भरपूर कमाई करून गरीबाला डावल्याचे कामं करतात.
याच्या पुढे आज आता त्यांनी आपला शिष्टमंडळ बोलवलेलं आहे, तर आपल्याला काय माहिती देतात ते त्यांना भेटून आल्यानंतर ते माहिती तुम्हाला सांगितल्या जाईल. तोपर्यंत साठे साहेब आपल्याला थोडक्यात अजून काही माहिती देतील, ते माहिती ऐकून आपण पुढचं काय कार्यवाही करायचे ते आपण करू. मी इथंच थांबतो. आपलं.
साहित्यरत्न धिक्कार करतो, कारण गेल्या 5/9/2014चा जो आदेश त्यांनी सर्व तहसीलदारांना काढला होता, ते तहसीलदार काय मेंगे झालेत का? त्यांना लिहिता येत नाही का? त्यांना आदेश जो त्यांना कलेक्टरचा आदेश जर तहसीलदारांना मानता येत नसेल तर त्या तहसीलदारांनी आपल्या सगळ्या खुर्च्या खाली कराव्या आणि आपल्या मुला लेकरा बाळाबरोबर कुठंतरी आमच्या बरोबर येऊन झोपडपट्टीत राहावं. अशा पद्धतीचा धिक्कार या कलेक्टर साहेबांचा आणि पुणे जिल्ह्यातल्या सर्व तहसीलदारांचा मी करतो. आज कलेक्टर साहेब जोपर्यंत आपल्या समोर येऊन आपल्याला दिलेल्या पत्राचा निर्णय इथं उभा राहून देत नाही तोपर्यंत मी हे गेट सोडित नाही. मग मला येरवाड्याला घेऊन जायचं असेल येरवाड्याला जा, नाशिकला जायचं असेल नाशिकला जा, आणि ज्या जेलमध्ये टाकण्याची पोलीसवाल्यांना म्हणजे त्यांना ज्या मला जेलमध्ये टाकायचंय त्यांनी त्या जेलमध्ये नेऊन मला टाकावं. पण कलेक्टर साहेब इथं येऊन बसल्याशिवाय, आम्हाला सांगितल्याशिवाय आणि आम्हाला दिलेल्या पत्राचा निर्णय जोपर्यंत ते आम्हाला देत नाही तोपर्यंत मी हे गेट सोडणार नाही. तुम्ही कुणी गेट सोडणार आहेत का? कुणीही गेट सोडायचं नाही.
दीपक भाऊ आगे बढ़ो, दीपक भाऊ आगे बढ़ो.
गेट 5/9/2 होता, त्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये मी माझं पत्र जाऊन दिलं, पण एकाही सरकारी जागेचा अहवाल माझ्या ऑफिसला तहसीलदारांनी कुणीही पाठवलेला नाही. मग आता माझी कलेक्टर साहेबांना विनंती अशी आहे की 5/9/2014ला तुम्ही दिलेल्या आदेशाला अनुसरून किती दिवसामध्ये तुम्ही आम्हाला जागा देताय हे आम्हाला इथं सांगायचंय. नाहीतर पुणे जिल्ह्यामध्ये याचे पडसाद एवढे बेकार उमटले जातील, या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये 10 गाड्या आजच्या तारखेमध्ये फुटल्याशिवाय राहणार नाहीत आणि महाराष्ट्र सरकारचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. PMT PMLचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की आज तुम्ही पोलीसवाल्यांना मध्यस्थी घालून किती प्रेमाने आम्हाला बोलण्याचा प्रयत्न केला किंवा किती प्रेमाने शिष्टमंडळ बोलवलं तरी आमचं शिष्टमंडळ तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही आम्हाला समोर यायचंय आणि दिलेल्या पत्राचं उत्तर तुम्ही आम्हाला जनतेच्या समोर द्यायचंय. हे आव्हान माझं आज कलेक्टर साहेबांना आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचे लक्ष्मण झाडे त्यांच्या संपूर्ण जिल्ह्याची टीम सतर्क करून आलेले आहेत. वाशिम, अकोट, अकोला, बुलढाणा, जळगाव, जामोद, सांगली, सातारा आणि मिरज या भागामध्ये संपूर्ण कार्यकर्त्याची यंत्रणा सज्ज झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये कमीत कमी 5000 लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आज जर कलेक्टरने आम्हाला निर्णय नाही दिला तर या पुणे जिल्ह्यामध्ये काय वातावरण होणार आहे याची माहिती आणि याची प्रचिती कलेक्टर साहेबांना आज कळून चुकेल. म्हणून आपण या ठिकाणी घोषणा देत जोपर्यंत आपल्याला कलेक्टर बाहेर येऊन आपल्याला उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी इथून जाऊ शकत नाही. तुम्ही सगळे कोणी जाणार आहात का? कुणीही इथून हलायचं नाही. मला माहित आहे सगळ्यांना ताण लागली, सगळ्यांना जेवण भूक लागलेली आहे. संपूर्ण पुणे फिरून आला तरी एकही पोलीसवाला आपल्याबरोबर रॅलीमध्ये कुणी नव्हता. त्याचं कारण असं आहे की त्यांना माहित आहे दीपक भाऊचं आंदोलन म्हणजे एकदम शांतीच्या मार्गाने जातंय, पण आज बेशांती केल्याशिवाय राहत नाही आणि सगळ्या पुण्यातल्या पोलिसाला नाचविल्याशिवाय राहणार नाही. ही हुकूम या ठिकाणी आज भूमिका घेऊन बसलेलो आहे. कलेक्टर साहेबांना विनंती आहे त्यांनी या ठिकाणी यावं आणि आम्हाला जाहीर पद्धतीने सांगावं, 5/9/2014चं पत्राचं उत्तर आम्हाला द्यावं आणि किती दिवसात जागा देतो ते इथं उभं राहून आम्हाला लेखी द्यावं. मी आश्वासनावरही इथून उठणार नाही. त्यांनी मला या ठिकाणी लेखी द्यायचंय, त्यांचं लेखी पत्र मला मिळालं त्याच वेळेला मी या ठिकाणाहून उठेल, अन्यथा 5 वाजेपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये 10 एसट्या फुटल्याशिवाय राहणार नाही. किती पोलीस फोर्स लावायचा ती लावा, किती पोलीस यंत्रणा तुम्हाला मागवायची ती मागवा. पोलीस यंत्रणा माझा दुश्मन नाही. पोलीस यंत्रणा गरिबांच्यासाठी आम्हाला पोलिसांना माझी एवढीच विनंती आहे की आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला जागा द्यावी. तोपर्यंत दीपक काटे इथून हटणार नाही. का हटणार नाही? कारण 26/9/2014 रोजी 8,500 अर्ज ह्या कलेक्टरला दिलेले आहेत. त्या कलेक्टर साहेब आज बदली होऊन गेलेले आहेत. त्यांचं नाव होतं विकास देशमुख. 8,500 अर्जाची ओशीज माझ्याकडे आज माझ्या ऑफिसमध्ये आहे. 8,500 अर्ज दाखल करून घेतात. 26/9/2013चे ते अर्ज आहेत.